माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
काळजाचा तुकडा.
बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा.
सर्वांना आनंदी आनंद झालाय, मला पण खूप झालाय आज आनंदी आनंद.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला.
रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती अशी साजरी गोठ्यावरी बासरी, फुलले तुला संगती. कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ, कान्हाला नावे किती.
मूर्ती अशी साजरी गोठ्यावरी बासरी, फुलले तुला संगती.
कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ, कान्हाला नावे किती. रोज खोड्या करून गोपबाळे जमून,
रोज खोड्या करून गोपबाळे जमून,
सांग सकाळी गोपाळ झाला.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
सह्याद्रीच्या कुशीत उमलुनी समर धुरंधर आला. सह्याद्रीच्या कुशीत उमलुनी समर धुरंधर आला. शिवसुताच्या आगमनाने, शिवसुताच्या आगमनाने धन्य पुरंदर झाला.
आज हा अवघा धन्य पुरंदर झाला, आज हा अवघा धन्य पुरंदर झाला. कुणी गोविंद ना कुणी गोपाळ घ्या बाळ राजे घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, बाळ राजे घ्या. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे. बोलून पारे घुमू द्या तरी झडू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरीवर भगवा झेंडा फडफडे. गणागणाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. काया तुझी साठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
येतोय. जय भवानी, जय शिवाजी.
इंद्रजिमी जंग पर बाण सुअंग पर रावण सा दंभ पर रघुकुल राज है.
आता आई आणि बाबांसाठी गाणं प्ले होईल.
माझं शोनूल शोनूल, माझं छकुल छकुल, माझं शोनूल शोनूल, माझं छकुल छकुल, बाळा स्वप्नात तुला दोन्ही डोळ्यांनी जपलं. माझं शोनूल शोनूल, माझं छकुल छकुल, माझं शोनूल शोनूल, माझं छकुल छकुल. पाळण्यात निजला काळजाचा तुकडा, खुदू खुदू हसला चंद्रवाणी मुखडा. पाळण्यात निजला काळजाचा तुकडा, खुदू खुदू हसला चंद्रवाणी मुखडा. हसू गालावर कमी कस नीट पल. माझं शूल शूल, माझं छकुल छकुल, माझं शूल शूल, माझं छकुल छकुल. उद्या होशील बाळा पित्या परी तू गुणी, इष्ट लागेल तुला हेवा करील कुणी. उद्या होशील बाळा पित्या परी तू गुणी, दृष्ट लागेल तुला हेवा करील कुणी. भविष्यात तुझ्या माझ्या काय गुपित लपल. माझं शूल शूल, माझं छकुल छकुल.
इंद्रजिमी जंभ पर बाण बसु अंब पर, राम दस दंभ पर रघुकुल राज है. तेज प्रभ अंश पर काल जिमि कंस पर, त्यों मलेच्छ वंश पर श्री शिवराज है.
हे अंधार जुलमी होता पसरला समत्या गावा खेड्यात रे. सौराज्याचा सुरव्या उगवला हे तत्काळी ही रात रे. अरे ये गाणी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी आला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघ रे. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या.
मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव.
त्यांनी बोलवलं आहे. तर मला ऐकायला बरं वाटेल तुमच्या प्रतिक्रिया, पण मला एकदम आज शांत शांत वाटतं आहे. मला जरा सांगाल का शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला होता ते? आपण इथे थीम ठेवली आहे शिवाजी महाराजांची. प्रतीक्षाची इच्छा होती की काहीतरी वेगळं करावं, म्हणजे बारसं तर होतच असतं, पण महाराजांची एक थीम ठेवून तिने असं आगळा वेगळा एक उपक्रम तिने घडवला होता. पण तिची इच्छा ती पूर्ण झालेली आहे. तर आता बघूया आपण कोणाला उत्तर येत आहे. शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला होता? आता या ताई सांगत आहे, बघूया आता.
19 फेब्रुवारी 1630.
सगळ्यांना अगोदर माझा नमस्कार आणि आपली प्रतीक्षा हिला नामकरण विधीची शुभेच्छा, फार फार शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीसाठी पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्हाला इतकं आम्ही अस्तित्व चॅरिटेबल ट्रस्टच्या महिला मंडळ आहोत आणि आमच्या असं विविध प्रकारचे उपक्रम पण आम्ही राबवतो. आता ह्या आमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या लेझिम पथकच्या आहेत, तसेच आम्ही झांज आणि भरपूर असा कार्यक्रम आमचा उपक्रम असतोच असतो. ढोल ताशा सुद्धा आहे आमचा अस्तित्व संघाचा. आणि इकडे येऊन आम्हाला इतकं खूप छान वाटलं आणि वर्षा शिरसाटने आम्हाला बोलवल्याबद्दल तिचेही धन्यवाद देते. आणि सगळ्यांनी एकदम शांतपणे ऐकून घेतलं आणि पाहिलं त्याबद्दल त्यांचाही धन्यवाद देते आहे.
आम्ही डोहाळे जेवण, मंगळागौर, गुढीपाडवा मिरवणूक, वर्धापन दिन तसेच बोंडला असे विविध कार्यक्रमाचे आमंत्रण स्वीकारतो. वाढदिवसाचे, पुन्हा लग्न सोहळा, शिवजयंती असे वेगवेगळे उपक्रम आणि आमंत्रण आम्ही स्वीकारतो. तर आमची अशी अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांनी द्यावी आम्हाला. म्हणजे आम्ही इथे दुसऱ्यांदा आलो आहे, पण पहिल्यांदा सुद्धा आलो ना तेव्हा पण आम्हाला असं वाटलं की आम्ही फॅमिलीचंच करतोय आणि वर्षाताई आमची म्हणजे फॅमिली मेंबरच आहे. आणि आताही त्याच्याहून डबल असं वाटलं की आम्ही परत इथे आलो, म्हणजे असं एकदम छान वाटलं आम्हाला.
हॅलो वर्षा, मला सांग तुला कसं वाटतं?
खूप छान वाटला, तुम्ही छान मस्त कार्यक्रम केलात. अस्तित्व चॅरिटेबल ट्रस्टच्या माझ्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. खूप छान कार्यक्रम केला तुम्ही, मला खूप छान वाटलं.
धन्यवाद.
हो हो, बाळाच्या आईला विचारायचं आहे ना, बाळाच्या आईला थोडंसं नाव.
Thank you अस्तित्व ग्रुपचं पूर्ण अभिनंदन. माझा कार्यक्रम एवढा सुंदर केल्याबद्दल खूप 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 आभार आहे मी त्यांची. डोहाळ जेवणाचा पण कार्यक्रम खूप सुंदर पद्धतीने केला होता आणि आता बारशाचा कार्यक्रम सुद्धा सुंदर पद्धतीने. माझी इच्छा होती शिवाजी महाराजांची थीम करून सगळ्यांनी परफॉर्मन्स करावं, तर तसा माझ्या मनाप्रमाणे एकदम छान मस्त कार्यक्रम केलेला आहे. Thank you so much.
Thank you Pratiksha.
जरा जिजाऊ मातांबद्दल थोडंसं स्पीच द्यायचं आहे, तर ती जरा बोलते.
ना वाकणार ना झुकणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आया बहिणीची पूजा केली जाते. जा सांग तुझ्या बादशाला, पुण्याची जहागिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी चालवते. बालशुभाच्या हातात सोन्याचा नांगर देऊन शेतकरी उभा करणाऱ्या, अंधश्रद्धा मोडून काढणाऱ्या महाजिजाऊला शतशः प्रणाम. जी म्हणजे जीवन, जा म्हणजे जागृत आणि उ म्हणजे उभा. जीवन जागृतपणे उभा करणारी ती माऊली महाजिजाऊ साहेब.
धुमकिट धुमकिट तदानी धुमकिट नटना नरनट धुमनट फरफट उभा उत्तुंग नभा घुमतो मृदुंग. पखवाजतीचा आवाज जनन झंकार नेऊनी स्त्री रूप भुलवी नटरंग नटरंग नटरंग.
कोमल.
माळा पुनव चांदन न्हाले, सोन्यात सजले ऋतात भिजले, रत्नप्रभात न्याले. नटली थटली जशी उमटली, चांदणी रंग महाली. मी यवन भिजली पाऊन थिजली, इंद्रसभा भवताली.
Ready all time, yeah. Yeah. Hey, टक टक देखो सावरिया, टक टक देखो सावरिया, नदीवर देख देख नाचरी, देखो कसो करो सावरिया. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे?
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला ग आवडी वाजवी तो संबळ. धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता.
भक्ती दाटून येते नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी झाकावी तो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी झाकावी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये. गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला गोंधळाला ये.